नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
नमस्कार, सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण, परवा दिवशी एक पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये पूर्ण चुकीच्या बातम्या सांगण्यात सांगण्यात पूर्ण चुकीच्या बातम्या सांगितल्या गेल्या आणि पूर्ण चुकीचे आरोप केले गेले. त्यासाठी आज मी ही पत्रकार परिषद घेत आहे. प्रथम विट्याची नाथाष्टमी ही माननीय विठ्ठलराव कैलासवासी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी या यात्रा कमिटीची स्थापना केली. ती यात्रा कमिटीची स्थापना एकोणीसशे बावन्न साली त्याची नोंद झाली आणि या यात्रा कमिटीचा त्यांचा आबांचा दृष्टिकोन कसा होता, या यात्रा कमिटीत अध्यक्ष विठ्ठलराव आबासाहेब पाटील, त्यानंतर वामन गोविंद बर्वे हे ब्राह्मण समाजाचे, त्यानंतर बाबूराव दादा शेख महाजन हे लिंगायत समाजाचे, महादेव पांडुरंग कदम, फुलचंद रूपचंद शाह जैन समाजाचे, नारायण गोविंद मेत्रे देवांग समाजाचे, भाऊ मारुती मेटकरी हे धनगर समाजाचे, जगन्नाथ कदम, आत्माराम बापू शितोळे, महादेव ज्ञानोबा गायकवाड, बा बापू मिया गुलाब तांबोळी हे मुस्लिम समाजाचे आणि तुकाराम सावळा भंडारी हे बौद्ध समाजाचे, रामचंद्र तुकाराम पाटील, त्यानंतर ज्ञानू नायकू भिंगारदेव हे मातंग समाजाचे, तसेच बंडो बंडोबा मारुती कोरे हे लिंगायत समाजाचे. असे आबा पाटील यांनी सर्व समाजाचे एकत्र करून ही यात्रा कमिटी स्थापन केली आणि सर्व समाजाला घेऊन ही यात्रा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आजची यात्रा कमिटी तुम्ही जर पाहिली तर ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड यात्रा कमिटी करण्यात आलेली आहे. कुठल्याही समाजाचं स्थान नाही. मुस्लिम समाजाचे तर यात लोकच घेतलेले नाही, म्हणजे पूर्ण एकाच घराण्याची हुकुमशाही असल्यासारखी ही यात्रा कमिटी या ठिकाणी आज चालू आहे. आणि त्यांनी असा आरोप केला की मान्य आमदारांनी कानात सांगून ही यात्रा करायला लावली, परंतु सर्व विटेकर नागरिकांनी नाथ मंदिरात नाथाच्या साक्षीने बघितलं की काय झालं त्या दिवशी आणि का दुसरी यात्रा करण्यात आली. आम्ही फक्त म्हणतो बैलगाडी शर्यती आपली जुनी परंपरा आहे, ती आपण चालू करूया आणि बैलगाडी शर्यती घेऊया. तर आम्हाला बोलण्याचा सुद्धा तिथं आम्हाला अडवण्यात गेलं आणि तुम्ही बोलू नका, नाही तर घ्यायचं तर तुम्ही घ्या, तुम्ही गावचं पाटील आहे तर तुम्ही यात्रा करून दाखवा. आणि हा असा अपमानास्पद वागणूक या ठिकाणी देण्यात आली. त्या दिवशी आम्ही ठरवलं नाथबाबा साक्षीनं की ही आपण दुसरी यात्रा करून आम्ही खिरीचा प्रसाद चालू केला. जुना बंद पडलेला चाळीस वर्ष जी खिरीची यात्रा चालू, खिरीचा प्रसाद चालू होता तो आम्ही या ठिकाणी तीन वर्षापासून चालू केला. त्यानंतर बैलगाडी शर्यती चालू केल्या. पाळण्याच्या आता जे पाळणे फिरवले गेले दुसऱ्या दुसऱ्या यात्रा कमिटी जे फिरवले जातात ते पाळणे बघा तुम्ही शंभर रुपये दीडशे रुपये असे आवाच्या सव्वा दर, म्हणजे एवढे दर का लावले जातील? आम्ही पन्नास रुपये त्या प्रत्येक पाळणे फिरवण्यासाठी पन्नास रुपयाच्या दराने ते फिरवत होते. म्हणजे तुम्ही पाच पाच सहा सहा लाख रुपये तुम्ही ह्या लोकांच्याकडे पाळणेवाल्याकडे घेताय, त्यामुळे त्यांना हे दर वाढवून या विटेकरांना तुम्ही सगळ्या वेठीस धरलं आणि त्यांना त्यांच्या खिशातील पैसा जात आहे, तरी आम्ही ते सुद्धा कमी करून पाळणे फिरवण्याचा प्रयत्न केला. नंतर दुसरी गोष्ट, ह्या मंगल कार्यालयाची जागा आज भाडेतत्वावर देण्यात आली, त्याचा कुठलाही हिशोब यात्रा कमिटीत सांगितला जात नाही. फक्त पाचशे सहाशे रुपये शिल्लक यांचे दरवर्षी आहेत. आजपर्यंत हत्ती होता, हत्तीवर खर्च होत होत असेल असं सगळ्यांना वाटायचं. आज हत्ती होतो आपल्या विट्यात नाही, हत्तीचं काय झालं हे आजपर्यंत गावाला सांगितलं गेलंय. हत्ती जिवंत आहे का हत्तीचं काय झालं हेही सांगत नाहीत आणि सांगितलं गेलेलं नाही. त्याची पूर्ण माहिती घेऊन तुम्हाला मी थोड्या दिवसात सांगेन. त्यानंतर यात्रा कमिटीचं मंगल कार्यालय आहे, ही मंगल कार्यालयाची जागा आज भाडेतत्वावर देण्यात आलेली आहे. त्याचं भाडं काय येते, भाडं कुठे जाते हे का लोकांना माहिती नाही. ते कार्यालय सर्व विटेकर नागरिकांनी त्यांच्या पैशाकडून म्हणजे त्यांच्याकडून वर्गणी घेण्यात आली, ते कार्यालय या ठिकाणी बांधण्यात आलं. ते आज कार्यालय तुम्हाला कुठल्याही विटेकर नागरिकांना कुठल्याही कामासाठी फ्रीमध्ये मिळत नाही. हे आपण कशासाठी केलं तर विटेकर नागरिकांची सोय व्हावी म्हणून यात्रा कमिटी यात्रा कार्यालय हे बांधलेलं आहे. त्यानंतर तालमीची जागा ही चार गुंठ पाच गुंठे जागा याची तुम्ही विक्री केली, कुणाला विचारून विक्री विक्री केली? तुम्ही का ह्या यात्रा कमिटीचे मालक आहात का, का या देवस्थान जमिनीचे मालक आहात? तुम्ही कुठल्याही यात्रा कमिटी सदस्याला माहिती नाही, फक्त या दोघांच्या सहीनं हुकुमशाही असल्यासारखे तुम्ही जागा विक्री केली ती. आज ती परत तुम्ही अडचणीत याल म्हणून ती यात्रा कमिटी जागा तुम्ही माघारी घेतली, त्याचा पाठपुरावा माननीय सुनील सुतार साहेब असू देत, संजय बारबन साहेब असू देत, त्यानंतर आमचे पोपट काका जाधव असू देत, त्यांनी पाठपुरावा करून ती जागा तुम्हाला माघारी घेण्यास भाग पाडली आणि तुम्ही त्यात अडचणी येत होता म्हणून तुम्ही जागा माघारी घेतली. आज ती जागा ते एक जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, काय नाव, संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टर आहे, ते मोठा बंगला बांधून त्या ठिकाणी राहत आहेत. ती जागा ही नाथबाबाची आणि शितोळे समाज, गायकवाड समाज आणि इतर समाजाच्या पालख्या त्या ठिकाणी जाऊन ते विसावा करत होत्या. तिथनं पलीकडं आपल्या दारुगोळा दारूचे काम, शोधण्याचे दारुगोळ्याचे काम हे होत होते आणि ते जे ते सगळं गाव तिथं बसून ती बघत होतं. असं आम्ही लहानपणापासून बघतोय. ती जागा तुम्ही विक्री केली, काय गरज लागलेली विक्री करण्याची जागा तुम्हाला? यात्रेला वर्गणी तुम्ही दरवर्षी घेता, तुम्ही दहा पंधरा वर्ष सांगताय व्याजाच्या पैशातून यात्रा करायची, व्याजाच्या पैशातून यात्रा करायची. तुम्ही कधीही व्याजाच्या पैशाचा आता विषय विषयच नाही. तुम्ही शिल्लकच पाचशे सहाशे रुपये होते, वीस वीस बावीस लाख रुपये तुम्ही यात्रेसाठी गोळा करत होता. हा पैसा जातो कुठं? आज आम्ही यात्रा कमिटीनं तीन चार वर्ष आम्ही यात्रा करतोय, फक्त सहा सात आठ लाख रुपये यात्रा चांगल्या पद्धतीने भरवतोय. वर्षी तुम्ही बघाल किती छान छान कार्यक्रम, चांगले कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आणतोय. हे झालं यात्रा कमिटीच्या बाबतीत. त्यानंतर दगडी पाण्याची टाकीची माहिती तुम्हाला सांगतो. दगडी पाण्याची टाकी कैलासवासी विठ्ठल आबासाहेब पाटील यांनी ब्रिटिशकालीन अधिकाऱ्यांच्या ब्रिटिशकालीन अधिकाऱ्यांचा पाठपुरावा करून ही दगडी पाण्याची टाकी मंजूर करून घेतली. त्यानंतर ब्रिटिशांनी पाक्सन नावाचा इंजिनियर इंग्लंडहून मागवून आपल्या पूर्ण विटे शहराच्या माळामाळावर तो फिरला यंत्र घेऊन. त्यानंतर त्यांना धनगरवाड्यात ही पाणी पाण्याचा साठा सापडला. तिथून पाणी योजना ती पूर्ण केली. ती पाणी योजना कुठलीही मोटर त्याला लावली जात नाही, ती सायपन पद्धतीने पाणी आपल्या त्या दगडी पाण्याच्या टाकीत येतं. एक रुपया त्याला खर्च नाही. अख्ख्या विटे शहरानं त्याचं पाणी परत पेलं. ती आबा पाटलांनी कशासाठी बांधली तर विटे शहर उठण्याचं पाक म्हणजे पाणीच नसायचं, विटे शहर उठण्याची पाक वेळ आली होती. विटे शहर सोडून जाण्याची लोकांची मानसिकता झाली होती आणि त्या काळात ते पाठपुरावा करून विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी ती पाणी योजना मंजूर करून ती दगडी पाण्याची टाकीच बांधली. आणि त्यावेळी मान्य जे परवाशी पत्रकार परिषद घेतलेली त्यांनी मुद्दा मांडला की साहेब त्यावेळी उपनगराध्यक्ष होते, साहेब त्यावेळी उपनगराध्यक्ष नव्हते, उपनगराध्यक्ष फुलसेन शहा हे त्यावेळी ते चेअरमन होते. त्यांनी आणि आबा पाटील यांनी आणि लकडे साहेबांनी ती पाण्याच्या टाकीसाठी पाठपुरावा केला. तर तुम्ही कुठल्या मुद्द्यावर सांगितलं ही चुकीची माहिती? आमच्याकडे कागदी पुरावे सगळे आहेत या ठिकाणी माझ्याकडे. मी काय मोगम बोलत नाही, कोणाचं ऐकून बोलत नाही. तुम्ही जुन्या माणसांच्याकडे सगळी माहिती घ्या आणि मग तुम्ही खोटे आरोप करा. तिसरी गोष्ट बळवंत कॉलेज महाविद्यालयाची. बळवंत कॉलेज महाविद्यालयाला ही जागा ही सयाजी बापू पाटील माजी नगराध्यक्ष आणि रामकृष्ण पाटील आमचे आजोबा यांनी दहा एकर जमीन एक रुपयाही न घेता दान स्वरूपात दिली. तेही आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब हे विट्याला आले होते. त्यावेळी शिक्षणाची आपल्या इथे व्यवस्था नव्हती कुठलीही. सर्व आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना परगावी बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागत होतं. त्यांची सोय व्हावी हे आबा पाटलांचं उद्दिष्ट होतं, हे सायाजी बापूंना माहिती होतं. सायाजी बापूंनी नंतर आपले चव्हाण साहेब मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आले. आमच्या जुन्या बंगल्यावर ही मीटिंग झाली सगळी आणि त्या मीटिंग मध्ये ही जमीन सायाजी बापूंनी मी माझी जमीन दहा एकर दान करतो आणि येथे कॉलेज व्हावं. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव, बापूंचा मोठेपणा बघा, स्वतःच्या वडिलांचं नाव दिलं नाही तर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव त्या भुवन महाविद्यालयाला दिले. हा दानशूरपणा. आणि तुम्ही सांगताय आम्ही जमीन दिली, तुम्ही कुठली जमीन दिल्या? तुम्ही जमीन जी दिली ती माघारी जमीन घेतल्या. आज तिथं प्लॉट पडले, एक एक कोटीला ते प्लॉट विकले गेलेत. तुम्ही कधीही जाताना विटेकर नागरिकांनी व्यवस्थित जाताना बघा, भारतीय विद्यापीठासमोर जे प्लॉट आहे, तुम्ही जमीन माघारी घेतली आणि तुम्ही खोटे आरोप करताय. तुम्ही पूर्ण जुन्या लोकांचा इतिहास मुजवण्याचा प्रयत्न केला आणि फक्त आम्ही केलं, विट्यासाठी आम्ही केलं हेच तुम्ही सांगत आलाय आजपर्यंत. पण मी पुराव्यानिशी तुम्हाला सगळं देतो आणि त्यांना जर त्या पुरावे पाहिजे असतील ते त्यांना पुरावे दिले जातील, त्यांनी फक्त मागावे.